राज्यातील मुलांच्या आणि मुलींच्या स्वतंत्र शाळांचं आता विलिनीकरण होणार आहे. त्यातून एकत्रित शिक्षण व्यवस्था राबवली जाणार आहे. शिक्षण विभागानं याबाबतचा आदेश जारी केला असून पुढील शैक्षणिक वर्षापासून या निर्णयाची टप्प्याटप्प्यानं अंमलबजावणी केली जाईल. सहशिक्षणामुळे विद्यार्थ्यांमध्ये समानता, परस्पर आदर आणि लिंगभेद कमी करणं हा उद्देश आहे.
राज्य शासनानं शालेय शिक्षण व्यवस्थेत महत्त्वाचा बदल करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील अनेक शाळा केवळ मुलांच्या किंवा फक्त मुलींच्या अशा आहेत, पण आता सहशिक्षण अनिवार्य करण्यात आलंय. नव्या निर्णयानुसार मुलांच्या आणि मुलींच्या स्वतंत्र शाळांचं विलिनीकरण करून एकत्रित शिक्षण व्यवस्था राबवली जाणार आहे. शिक्षण विभागाकडून याबद्दलचा आदेश जारी करण्यात आलाय. पुढील शैक्षणिक वर्षापासून या निर्णयाची टप्प्याटप्प्यानं अंमलबजावणी केली जाणार आहे. शैक्षणिक समानता यावी, संसाधनांचा कार्यक्षम वापर व्हावा आणि सामाजिक समरसता वाढवणं हा या उपक्रमामागचा उद्देश आहे. दरम्यान शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागानं जारी केलेल्या आदेशानुसार यापुढे राज्यात मुलींच्या स्वतंत्र शाळांना परवानगी दिली जाणार नाही. समानता, परस्पर आदर आणि भेदभाव नाहीसा करण्यासाठी सहशिक्षणामुळे प्रोत्साहन मिळेल. महाराष्ट्रातील एक लाख आठ हजार शाळांपैकी एक पूर्णांक चोपन्न टक्के शाळा केवळ मुलींसाठी आहेत, तर शून्य पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के केवळ मुलांसाठी आहेत. पण यापुढं मुला-मुलींच्या शाळा एकत्र असतील.